नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेल मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी येथे झालेल्या खुनी हल्ल्याच्या गुन्ह्यातील दोन फरार आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तावडे हॉटेल परिसरात सापळा रचून ताब्यात घेतले आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेल्या आदेशानुसार कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी शरीराविरुद्ध गुन्ह्यातील आरोपींना तातडीने अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे यांच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली की शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील आरोपी ओमकार बिरू पुजारी राहणार तिळवणी आणि राहुल श्रीकांत कांबळे राहणार वेताळपेठ आवळी गल्ली इचलकरंजी हे कर्नाटकात पळून जाण्याची तयारीत होते. या माहितीच्या आधारे पथकाने एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी तावडे हॉटेल परिसरात सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान दोन्ही आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्यातील इतर फरार आरोपी मयूर आकाशराम पुजारी, शुभम बोसरे आणि बंडा शिंदे यांचा शोध सुरू असून त्यांना लवकरच ताब्यात घेण्यात येईल, असे पोलिसांनी सांगितले. सदर आरोपींना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास शिवाजीनगर पोलीस करीत आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गवळे, पोलीस कर्मचारी वैभव पाटील, शिवानंद मठपती, संतोष बर्गे, प्रदीप पाटील, गजानन गुरव, विशाल खराडे, योगेश गोस्वामी, राजू कांबळे, सागर चौगुले, महेश पाटील आणि अरविंद पाटील यांचा सहभाग होता.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.